त्यांना नफा जास्त मिळतो आणि त्या मनाने शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळत नाही. आणि म्हणून या ॲग्री बिझनेस सोसायटींच्या माध्यमातून जे काही मार्केट लिंकेज आहे ते थेट शेतकऱ्याला कसं देता येईल, त्या सोसायटीलाच आपल्याला इंटरमिजिएटरीमध्ये कसं परिवर्तित करता येईल या संदर्भात आपण प्रशिक्षण देखील देतो आहोत, त्याला पैसा देखील देतो आहोत, त्याला मशिनरी देतो आहोत, त्याला गोडाऊनची व्यवस्था आपण करून देतो आहोत की ज्या माध्यमातून गावच हे एक स्वयंपूर्ण युनिट त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना देखील कशा प्रकारे फायदा करून देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपला चाललेला आहे. अनेक योजना खरं म्हणजे सरकारच्या वतीनं या ठिकाणी आपण सुरू केलेल्या आहेत. आपला प्रयत्न आहे की जेवढा जास्तीत जास्त आपण शेतकऱ्यांना त्यांच्या पायावर उभं करू शकू तेवढा आपल्या अर्थव्यवस्थेला देखील आपण मजबूती देऊ शकू. पण हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की नवीन पद्धती, नवीन तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि तेच काम खऱ्या अर्थानं ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून नितीनजी सातत्याने करतात. आणि ॲग्रोव्हिजनमधनं लाभान्वित होणारे शेतकरी आपण जर बघितलं तर त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आपल्याला दिसतं. नवीन पद्धती त्यांनी घेतल्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढलेलं आपल्याला दिसतं, त्यांचं राहणीमान बदललेलं आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच आज ॲग्रोव्हिजन एक अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं प्रदर्शन आपल्या इथे करण्यात येतं. मला ही देखील कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्या प्रकारे माननीय मोदी साहेब शेतकरी सन्मान योजना चालवतात आणि शेतकऱ्यांना 6,000 रुपये खात्यात देतात, महाराष्ट्र सरकारने निर्णय केला आणि आम्ही नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं 6,000 रुपये म्हणजे 6,000 केंद्राचे आणि 6,000 राज्याचे असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आम्ही त्या ठिकाणी केला. हप्ता देखील आत्ता नुकताच आपण माननीय मोदीजींच्या हस्ते या ठिकाणी वितरित केला. हे सगळं करत असताना ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला की विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या क्षेत्रामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून आपण त्या ठिकाणी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न केला आणि माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये मदर डेअरी याच्यासोबत आपण मागच्या काळामध्ये करार करून त्याचा पहिला प्रयोग केला आणि तो यशस्वी झाल्यामुळे आता त्याच्या दुसऱ्या टप्प्याला मान्यता दिली, त्यालाही आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि मला विश्वास आहे की आता हा जो दुसरा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा त्या ठिकाणी आपण योग्य प्रकारे चालवल्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला दुधाळ जनावरं असतील आणि त्या ठिकाणी त्याच्या दुधावर योग्य प्रकारे त्याला त्या ठिकाणी मार्केट मिळणं, त्याला पैसा मिळणं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी या येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करणार आहोत. यासोबत मला याही गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे, कारण आपण प्रोसेसिंगचा विषय या ठिकाणी, कृषी प्रक्रियेचा विषय या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आपण सुरू केली होती, ज्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये वर्ल्ड बँकेने 4000 कोटी रुपये आपल्याला दिले. पहिल्या टप्प्यात पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा होता, आता त्याचा दुसरा टप्पा आपण घेतलेला आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये 6000 कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये देतो आहोत आणि त्याच्यामध्ये आता पूर्ण विदर्भ आणि पूर्ण मराठवाडा आपण कव्हर केलेला आहे. आणि याच्यामध्ये सॅच्युरेशन पद्धतीने आपण प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी सर्व प्रकारची कृषी अवजारांपासनं तर त्या ठिकाणी शेततळ्यांपासनं वेगवेगळ्या प्रकारे त्याची प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण देतो आहोत. आणि आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या योजनेच्या अंतर्गत आपण जी काही प्रक्रिया केंद्र आहेत, जे छोटे प्रक्रिया केंद्र आहेत, याच्याकरता देखील निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ही एक योजना अशी आहे की ज्या योजनेमध्ये कुठलाही इष्टांक ठेवलेला नाही, त्याच्यामुळे <clears throat> जे शेतकरी पुढे येतील किंवा जे FPOs पुढे येतील त्यांना आपण याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करतो. आणि आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये अनेक FPOंनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांचे प्रक्रियेचे जे छोटे छोटे केंद्र त्यांनी सुरू केले त्या केंद्रातनं शेतकऱ्यांना देखील फायदा होतोय आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती देखील होतीये. यासोबत आपण स्मार्ट सारखा प्रकल्प सुरू केलेला आहे. 10,000 गावांमध्ये <clears throat> आपण त्या ठिकाणी स्मार्ट प्रकल्प जो पुन्हा एकदा आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने सुरू केला आहे. <clears throat> या प्रकल्पामध्ये देखील आपण ज्या आपल्या मल्टीपर्पज सोसायटीज आहेत किंवा आपल्या ज्या काही <clears throat> पतसंस्था आहेत यांना, प्रायमरी सोसायटीज आहेत यांना आपण ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करतो आहोत. आणि याही करता.